काल जेव्हा मी तुळशीबागवरून दमून हारून घरी आले तर मी जास्त काही स्वच्छता केलीच नव्हती. इतका कंटाळा आलेला मी तुम्हाला काय सांगू. त्यानंतर आम्ही बाहेर गेलो आणि बाहेरच जेवलो. इतका कंटाळा आला होता की म्हणजे मला पाय इतके दुखत होते ना की फक्त अर्धा एक तासासाठी गेलेले आणि कधी पूर्ण दिवस मी तुळशीबागेत घालवला कळालंच नाही. आणि बरेचदा काय होतं ना की आपण खूप जास्त चाललो गर्दीच्या ठिकाणी तर असं पूर्ण एक्झॉस्ट होऊन जातं शरीर त्यात. आणि सकाळी उठले एकदम चेहरा टम्म सुजलेला, म्हटलं बापरे हे काय आणि प्रकार. <laughs> काय नाही, जास्त दमल्यामुळे तसं झालेलं असावं. मग इंडक्शनवरची भांडी जरा पातळच असतात म्हणून ती लगेचच करपतात ते आणि बघून जरा असं वाईट वाटलं. मग म्हटलं जाऊ दे, भांडी कुंडी घासली सगळं, किचन कट्टा थोडासा बाजूला सावरला, नंतर म्हटलं आवरावं एकदम छान. मग चहा पीत बसले, कारण सकाळची सुरुवात मी चहा ठेवला आणि भांडी घासायला बसले. त्यानंतर म्हटलं चला आता आपले एकच बॉक्स राहिला आहे पेंडिंग, कारण बाकीचे कपडे तर लावून घेतले होते. त्या बॉक्स साफ बॉक्समधले कपडे काढत असताना माझ्या आवडीचे काही ब्लाऊज, साड्या, पंजाबी सूट हे बघून मला इतकं भारी वाटलं. कधी घालेल काय घालेल माहिती नाही, कारण इथं पण एवढे कपडे, तिकडे पण एवढे कपडे, त्या कपड्यांचं करायचं काय, मला इतकी पंचायत पडते. बरं तुम्ही मला सजेस्ट करा. बरेचदा काय वाटतं की हा ड्रेस काढला ना तर असं वाटतं की बापरे मी हा घालेल, बापरे मी हा घालेल, असं करून करून ते नुसते साचवून राहतात. आणि बागे तुळशी बागेत गेल्यानंतर पण मी जवळपास सात आठ ड्रेस घेतले आणि कुठे गेले की असे कपडे खरेदी करत असते. त्याचं करायचं काय, म्हणजे तुमच्याबरोबर पण असंच होतं का की कपाटामध्ये जागा नसते आणि आपल्याला फक्त खरेदी करायची असते. इवन सेम ज्वेलरी बाबतीत पण सेम असं होतं. आता हे जे कपाट दिसतंय ना यात पण एवढे कपडे साचले की काय सांगू ग. माझ्या बेडमध्ये पण कपडे आहे, माझ्या कपाटमध्ये पण कपडे आहे, प्लस करू काय त्या कपड्यांचं <laughs> मला काहीच कळत नाही. बरं आता झालं असं की ही जी बेडशीट होती ना ह्याच्यावरची, ही चुकून मी तिकडं नेली आणि म्हणजे पूर्ण अंथरून मी नाशिकच्या घरात नेलं आणि इथे काय राहिलंच नाही. आणि बिचारा माझा नवरा असंच त्याच्यावरती ब्लँकेट अंथरून हे करतोय. आता उद्या वगैरे जाऊन ना वेळ काढून मी छान ब्लँकेट पण घेऊन येते इथे दोन. आणि हे जे मी कपडे ना असे का वाळत घालते असे मला खूप लोकांनी विचारलं होतं, तर याचं कारण हेच आहे की इस्त्री करावी लागत नाही आणि असं पण ह्याच्या शर्टच्या आतमध्ये ब्लेझर असल्यामुळे ना की टेन्शन नसते, आतमध्ये इस्त्री आहे की नाही असं काही कळून येत नाही. त्यामुळे मी काय करते, असेच कपडे धुते आणि झटकून वाळत घातले ना की प्रेस करावं लागत नाही आणि त्याच्यावरती ब्लेझर असते, त्यामुळे काय ते कळून पण येत नाही. बरं तुम्ही असं करायला जाऊ नका, नाही तर तुमचा नवरा उगाच ओरडेल. बाकी किचन कट्टा इतका घाण होता. इथे सचिनला येऊन फक्त सात दिवस झाले आणि त्यांनी घरामध्ये स्वयंपाक वगैरे असला काही केलेलं नाही, कारण त्याला हॉटेलमध्येच असते सगळं. तर इथे जे लोकं राहत होते ना त्यांनी किचन कट्टा एवढा घाण करून ठेवलेला, म्हणजे मी ज्या दिवशी व्हिडिओ कॉलवर फो फोटो आणि व्हिडिओज पाहिले होते ना ह्याच्या सचिनने व्हिडिओ कॉल केलेला, इतका पसारा होता मी तुम्हाला काय सांगू. मी मी तर म्हटले नाही बाबा हे घर घ्यायचंच नाही. मग तो बोलला की नको टेन्शन घेऊ, आपण कलर करून घेऊया आणि आम्ही या घराला स्वतःचे पैसे देऊन घर कलर करून घेतलेलं आहे आणि सगळं स्वतःचे पैसे, नळं बिळं सगळे आम्ही आमच्या पैशाने केलं. कारण काय तर ही प्रॉपर्टी एकदम स्वस्तात मिळाली आणि ही अशी याच्यात जाणार आहे, रिडेव्हलपमेंटमध्ये म्हणतात ना तसं जाणार आहे. त्यामुळे त्या घरमालकाला काहीच घेणं देणं नाही. ते म्हणतात फक्त रेंटवर द्यायचं म्हणून स्वस्तात रेंटमध्ये दिलं आहे. मग आम्ही म्हणतोय जाऊ दे, पैसे वाचले आपले म्हणून आम्ही घेतलं तर खरं, पण आम्हालाच इथं खर्च करावा लागला. आता आठ हजार रुपये रे ह्याला दिले कलरला आणि पंधरा हजार रुपये रेंट, दहा हजार रुपये भाडं आणि घरातली नळं तर एवढी खराब आहेत की ते सगळी नळं आम्ही बदलत बसलो. पण ठीक आहे, असू दे. आता बरेच लोक म्हणत होते की ताई तुझी क्लिनिंग बघितली, आता काहीतरी रेसिपी दाखव. तर आज तर काही करणार नाही, फक्त वरण फोडणीचं करणार आहे. तर बघा, गरम तेलामध्ये जिरा, मोहरी, कढीपत्ता आणि कांदा, हिरवी मिरचीची फोडणी दिली. डाळ शिजत असताना डाळीमध्ये तेल, मीठ, हळद, हिंग, लसूण, कढीपत्ता आणि टमाटर हे सगळं टाकून छान डाळ पण शिजवून घेतली होती आणि त्याला छान हटून घेतलं. आणि पुन्हा फोडणीच्या वेळी जरासं बारीक एकदम बारीक चिरलेला मेथी घातलं, टमाटर घातलं आणि छान आता याला शिजवून घेणार आहे मऊ होईपर्यंत. तुम्ही पाहू शकता छान मऊ झालेलं आहे आणि चिंच पण टाकलेलं डाळ शिजत असतानाच. आता कोथिंबीर टाकली आणि मस्तपैकी आपली जी डाळ आहे ना ती टाकून दिली. एकदम खमंग चव लागते, मी तुम्हाला खरं सांगते. अगदी आमच्या घरातलं कम्फर्ट फूड आहे ना हेच आहे, वरण भात वगैरे. आम्ही वरणाचे प्रकार मला वेगवेगळे करायला खूप आवडतं. मला मला काय आणि सचिनला पण भाताचा प्रकार खूप आवडतो. असं नाही की कंटाळा आला म्हणून. सचिन पण हॉटेलमध्ये ना असं हे खाऊन खाऊन कंटाळतो, तर त्याला ना असं एकदम साधं सिम्पल जेवण आवडतं. आणि बाकीचे हे जे तुम्ही बघतायत ना कंटेनरमध्ये, हे त्याचा डाएट आहे. काजू बदाम वगैरे काय काय आहे बघा त्याचं. खारीक आहे, काजू आहे, बदाम आहे, चहापत्ती, साखर, मनुके, हे सगळं त्याला ना असं डोळ्यासमोर लागतं आणि तो रात्रीला ते भिजत घालून खातो सकाळी उठून रोज. आणि हे बघा असं मस्तपैकी लिंबाचं लोणचं, चिप्स वगैरे सगळं घेतलं आणि आता आम्ही दोघं पण जेवायला बसलो.
हम्म.
ठीक आहे, छान झालंय का वरण? स्पून दे. आता त्याला मी मुद्दामून कॅमेऱ्यामध्ये दाखवत नाही, कारण तो कॅमेरा शाय पर्सन आहे आणि आधीच आमचं ठरलेलं आहे की हा चॅनल माझा आहे, तर जास्त फक्त मी माझं माझं शूट करते. मी जास्त मुलांना पण दाखवत नाही, तुम्ही पण पाहिलं असेल. फार कमी रेअर चान्सेसमध्ये, म्हणजे जिथे काही नाहीच आहे, जिथे आमची खरंच इन्व्हॉल्वमेंट आहे तेच दाखवते आणि महत्त्वाच्या गोष्टीमध्ये मी दाखवते माझी फॅमिली, पण असंच माझं माझंच मी शेअर करत असते. कारण ट्रोल करतात लोकं, तर मग काय होतं ना की फॅमिलीला पण ट्रोल केलं जातं त्यांची काही चुकी नसताना.
तर असो, तुम्ही करा ट्रोल, मला काही हरकत नाही आहे, पण फॅमिलीला घ्यायचं काहीच एक कारण नाही आहे. पण ठीक आहे, आता काय करणाऱ्यांना आपण काहीच बोलू शकत नाही. It's okay, ते त्यांचं काम करतायत, ते त्यांचं प्रत्येकजण आपापलं करतं. जसं की आम्ही बा घरातलं क्लिनिंग्स वगैरे दाखवतो, तसे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने त्यांचं चॅनल चालवतात. त्यामुळे मला काही आक्षेप नाही आहे कुणावरच, ज्याला जे करायचं ते करा, नो प्रॉब्लेम. घरातलं क्लिनिंग करत असताना बघा हे किती जुनं म्हणजे किती कळकट मळकट झालेले बोर्ड आहेत. घरातले सगळीच बोर्ड इतके खराब झालेले होते ना, हे सगळं साफ करते मी. घरातले दरवाजे पण इतके तेलकट तुपकट चिकट शिगम इतके घाण झालेले आहेत ना की हे सगळं मला किळस येत होती, किसळ म्हणतात ना, एकदम घाण वाटत होतं मला. सगळे दरवाजे इतके घाण झालेले आहेत ना की मला असं वाटत होतं की यार एखादी बाई लावून साफ करून घेतलं असतं बरं झालं असतं. मला इतका त्रास होत होता ना हे सगळं करत असताना. तरी माझे बेडरूमचे आणि किचनचा दरवाजा बाकीच आहे, किचनचा नाही बेडरूमचा आणि बाथरूमचा दरवाजा बाकी, किचनला काय दरवाजा नाहीच आहे. त्यानंतर कसं बघता बघता रात्रीचे दहा साडे दहा वाजले आणि मी बाहेर निघाले शॉपिंगसाठी, कारण मला राधाचा लुक क्रिएट करायचा होता आणि तो पण मी तुमच्याबरोबर शेअर करेलच. मला नाही जमणार, मी आयुष्यात पहिल्यांदाच राधा बनते. लहानपणी मम्मीने बनवलं होतं, पण त्यानंतर मी स्वतःहून पहिल्यांदाच बनते. तर बघू ज्या ज्या गोष्टी छोट्या मोठ्या अवेलेबल आहेत ते सगळं एकत्र करेल आणि छोटासा लुक क्रिएट करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ते पण तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. I hope तुम्ही म्हणजे उगाच नाव ठेवणार नाही त्या लुकला. आणि खूप छान खरेदी केली नाही, ते फुलांच्याच दुकानामध्ये फक्त साडेचारशे रुपये झाले आणि त्याच्या आधी काही खरेदी केली त्याचे पण बापरे एवढा खर्च झाला काय सांगू.